नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताचे पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते नवी मुंबईतील लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं बुधवारी उद्घाटन झालं. अत्याधुनिक सोयीसुविधांसह हे विमानतळ आता सज्ज झाले. डिसेंबरमध्ये ते खऱ्या अर्थानं कार्यान्वित होईल असं म्हटलं जाते. विशेष म्हणजे पंतप्रधान narendramodi यांच्या हस्तेच या विमानतळाचा भूमिपूजन सोहळा 2018मध्ये पार पडला होता आणि गेल्या 7 वर्षात या विमानतळाने आकार घेतलाय. त्याच विमानतळाचा मोदींच्याच हस्ते उद्घाटनही झालंय. मोदींच्या गेल्या 10 वर्षातील कारकिर्दीत विविध पायाभूत सुविधा, विकासांची कामं ही उभी राहिली आहेत, ज्याचं त्यांनीच भूमिपूजन केलेलं आहे आणि त्यांचं उद्घाटनसुद्धा त्यांनीच केलेलं आहे. प्रकल्पांचं भिजत घोंगडं ठेवण्याची मोदींची सवय नाही. विकासाची कामं ही वेळच्या वेळी व्हायला हवीत, त्यातील अडथळे त्वरित दूर व्हायला हवेत, त्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न व्हायला हवेत, हेच त्यांचं धोरण राहिलेलं आहे. हे यासाठी सांगावं लागतं कारण या विमानतळाची कल्पना प्रत्यक्षात आली ती 1997ला. अर्थात तेव्हा भाजपाचं सरकार नव्हतं. मात्र तेव्हापासून 2013पर्यंत फक्त हे विमानतळ कल्पनेतच राहिलं किंवा अगदी आपण म्हणू कागदावरच राहिलं, प्रत्यक्षात ते आलंच नाही. या काळात congress चीच सरकारं राहिली. त्यांनी या विमानतळाचं भिजत घोंगडं ठेवलं, पण त्यावर काही केलं नाही. आज rahulgandhiंचे सल्लागार असलेले जयराम रमेश हे 2010मध्ये पर्यावरण मंत्री होते, पण त्यांनी या विमानतळासाठी परवानग्या दिल्या नाहीत. त्यासाठी सातत्याने विरोध केला, वेगवेगळी कारणं दाखवली. तेव्हाचे हवाई उड्डयन मंत्री प्रफुल्ल पटेल आणि जयराम रमेश यांच्यात संघर्ष सुरू होता. विमानतळ होऊ नये असेच जणू प्रयत्न होते. अखेर ते त्या सरकारच्या काळात झालंच नाही. 2014मध्ये मोदी पंतप्रधान झाले आणि या प्रकल्पाला गती मिळाली. हा खरं तर devendrafadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट. 2017मध्ये मोदींनी या प्रकल्पाचं रुतलेलं चाक बाहेर काढून त्याला गती दिली. 2017ला त्यांनी या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा केला आणि आज 8 वर्षांनी हे विमानतळ उभं राहिले. 2020ला ते अदानी यांच्याकडे सोपवण्यात आलं. त्यानंतर त्याला अधिक गती मिळाली. इच्छाशक्ती नसली की कसे प्रकल्प रखडतात, कसा त्यांना विलंब होतो आणि कसा सगळ्याचा खेळखंडोबा होतो याचंही उदाहरण आहे. या लोकार्पण सोहळ्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की जेव्हा या प्रकल्पासंदर्भात narendramodi यांच्याशी पहिली बैठक झाली तेव्हा 8 परवानग्या हव्या होत्या, त्यामुळे सगळेच अडकून पडले होते. पण मोदींच्या या बैठकीत 7 परवानग्या मिळाल्यासुद्धा. 8वी परवानगी 15 दिवसात मिळाली आणि प्रकल्पाला सुरुवात पण झाली.
काम करायचं असेल तर ते कसं करता येतं, किती झटपट होऊ शकतं, अडथळ्यांवर कशी मात करता येते याचंही उदाहरण आहे. congress ला इतकी वर्ष जनतेने सत्ता दिली, पण प्रकल्पांच्या फायलींवर बसून राहायचं हीच परंपरा राहिली. स्वतः राजीव गांधी म्हणाले होते की 1 रुपया जर निधी दिला तर त्यातले 15 पैसे फक्त लोकांपर्यंत पोचतात. त्यातलाच हा प्रकार. अडथळे झटपट कसे दूर करावेत यापेक्षा अडथळे आहेत हे सांगत बसायचे या धोरणामुळे प्रकल्प रखडतात. मोदींनी अशा प्रकल्पांना गती दिली. मुंबईत मेट्रो 3 प्रकल्पाच्या एका टप्प्याचंही उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं. याच मेट्रो प्रकल्पाला खीळ घालण्याचं काम महाविकास आघाडीच्या वेळी झालं. अनेक प्रकल्पांना असा विरोध झाला. विकासाला अडथळा निर्माण करणं हे काम नसून तो अडथळ्यातून कसा सोडवायचा आणि पूर्णत्वास न्यायचा हे महत्त्वाचं असतं. मोदींनी ते करून दाखवलं. जे विमान 1997 पासून कधी उडालंच नाही, ते केवळ कागदावरच होतं, ते नवी मुंबई विमानतळाच्या विकासाचं विमान मोदींनी आता उडवलेलं आहे. कामाचा झपाटा म्हणतात तो यालाच. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे सध्या बरेच चर्चेत आहेत. एका वकिलानं त्यांच्या दिशेने बूट फेकण्याच्या घटनेमुळे बराच वाद निर्माण झाला. प्रामुख्याने सरन्यायाधीशांनी एका प्रकरणात केलेल्या टिप्पणीमुळे त्यांच्यावर नाराज होऊन सदर वकिलाने हे कृत्य केल्याचं म्हटलं जाते. अर्थात त्या कृत्याचं समर्थन अजिबात होऊच शकत नाही, ते चुकीचंच आहे. मात्र या निमित्ताने सरन्यायाधीशांनी स्वतः त्यात लक्ष घातल्याचं दिसलं. अखिल भारतीय न्यायाधीश संघटनेने न्यायिक अधिकाऱ्यांच्या सेवा अटी, वेतनश्रेणी, कामातील प्रगतीशी संबंधित मुद्द्यांवर दाखल केलेल्या याचिकेवर सरन्यायाधीश गवई आणि न्यायमूर्ती चंद्रन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. तेव्हा त्यांनी चंद्रन यांना केलेली सूचना महत्त्वाची होती. धीरज मोर प्रकरणाच्या या सुनावणी दरम्यान चंद्रन यांना समाज माध्यमात काही टिप्पणी करायची होती, पण सरन्यायाधीशांनी त्यांना रोखलं आणि जे काही बोलायचे ते आपल्याला सांगण्यास सांगितलं, कारण अशा टिप्पणीचा गैरअर्थ काढला जाऊ शकतो हे सरन्यायाधीशांनी चंद्रन यांना लक्षात आणून दिलं. सरन्यायाधीशांनी केलेली सूचना आवश्यकच होती, कारण न्यायाधीश आपली मते, निरीक्षणे नोंदवतात आणि नंतर त्याची चर्चा प्रसारमाध्यमे, सोशल मीडियात नको तेवढ्या प्रमाणात होतात. यापेक्षा आपल्या टिप्पणीवर नियंत्रण ठेवणं आणि ते मर्यादित स्वरूपात बोलणं हेच आवश्यक आहे. ते केलं नाही तर आज सरन्यायाधीशांच्या संदर्भात जे घडलं तसंच काहीतरी घडण्याची शक्यता अधिक असते. कुणाला न्यायाधीशांची टिप्पणी आवडू शकते तर कुणाला ती नाराज करू शकते, त्याच्या भावना दुखावणारी ठरू शकते. शिवसेनेच्या चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात चाललेली सुनावणी आता 12 नोव्हेंबरला ढकलण्यात आलेली आहे. तेव्हा कदाचित त्यावर अंतिम निर्णय होईल. एकनाथ शिंदे आपल्यासोबत काही आमदारांना घेऊन बाहेर पडल्यावर त्यांनी शिवसेना आपलाच पक्ष आहे असा दावा केला आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने त्यांना धनुष्यबाणे चिन्ह आणि शिवसेना हे नाव दिलं. त्यातून हा वाद निर्माण झालेला आहे. आपल्या वडिलांनी हा पक्ष स्थापन केलेला असल्यामुळे चिन्ह आणि नाव आपल्याला मिळायला हवं असा उद्धव ठाकरेंचा दावा आहे. पण आता या सगळ्याला इतका काळ लोटलेला आहे की खरोखरच हे चिन्ह कुणाला मिळालं यावरून नेमका काय फरक पडणार आहे असा प्रश्न निर्माण होतो.
समजा ते चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळालं तर त्यामुळे काय फरक पडेल? एकनाथ शिंदे यांनी याच चिन्हावर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीत यश मिळवलं, पण ते चिन्हामुळे मिळालं आहे असं म्हणता येईल का? कारण मुळात आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले अनेक लोक हे शिंदे यांच्यासोबत जात आहेत. त्यामागे धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेंकडे आहे हे कारण आहे का? मशाल चिन्ह उद्धव ठाकरे यांनी स्वीकारले आणि त्यावर त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या आहेत. त्याचा वापर आपल्या पक्षाच्या जाहिरातीसाठी सुद्धा खुबीने केलेला आहे. त्यामुळे धनुष्यबाण चिन्ह मिळवणं हा फक्त एक प्रतिष्ठेचा प्रश्न राहिला आहे एवढंच. सध्या मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे आराम करतायत. मागे त्यांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईत धाव घेतली आणि तिथे पुढे काय झालं हे आपण पाहिलेलंच आहे. त्यानंतर सरकारने GR काढला आणि जरांगे हे आंदोलन थांबवून माघारी परतले. सध्या ते रोज आपल्याला एका रुग्णालयात दिसतात. तिथूनच ते मीडियाशी संवाद साधत असतात. किंबहुना मीडिया बहुतेक तिथे 24 तास उपलब्ध असतो. जरांगे मुंबईतले आंदोलन संपल्यावर याच रुग्णालयात दाखल झाले. त्यानंतर दसऱ्याला त्यांचा एक मेळावा होता, तेव्हा ते प्रकृती अस्वास्थ्य असतानाही मेळाव्यात आले आणि तासभर बोलले. त्यानंतर पुन्हा ते रुग्णालयात दाखल झालेत. पण मेळाव्याच्या वेळी जी अवस्था होती त्यापेक्षा ते आता अधिक सुस्थितीत आहेत आणि मीडियाशी बोलत आहेत, विविध पक्षांच्या नेत्यांना टोमणे मारत आहेत. अशावेळी प्रश्न निर्माण होतो की जरांगे हे या रुग्णालयात का आहेत? मुंबईतील आंदोलनात त्यांनी उपोषण केलं होतं, त्यामुळे त्यांची तब्येत बिघडली होती हे स्पष्ट होतं. पण त्यानंतर ते अजूनपर्यंत रुग्णालयातच आहेत. हा प्रश्न फारसा गंभीर नसला तरी रोज जरांगे यांचं दर्शन याच मीडियामुळे होत असतं. मग सर्वसामान्य प्रेक्षकांच्या, वाचकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की जरांगे रुग्णालयात का आहेत? ते आजारी आहेत का? कोणता आजार त्यांना आहे? आजारी असतानाही ते रोज मीडियाशी उत्स्फूर्तपणे संवाद साधत आहेत. भुजबळ, rahulgandhi वगैरेंना यथेच्छ हाणत आहेत. हे सगळं ते रुग्णालयातूनच करत आहेत. ते कसं काय, हा प्रश्न आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.